आणि आता बातमी Anjali Damania आणि Ajit Pawar यांच्यातल्या आव्हान प्रतिआव्हानाची. दमानियांचं नार्को टेस्टचं आव्हान अजित पवारांनी स्वीकारलं, मात्र आरोप सिद्ध झाले नाही तर दमानियांनी संन्यास घेऊन कायमचं घरी बसावं असा टोला अजितदादांनी लगावला. तर अजितदादांचं हे आव्हान दमानियांनीही स्वीकारलं. मला हे पूर्णपणे मान्य आहे, तुम्ही Narco Test कधी करणार हे कळवाच असा टोला दमानियांनी लगावला. तर बात Anjali Damania आणि Ajit Pawar यांच्यातल्या आव्हान प्रति आव्हानासंदर्भातली ही बातमी की दमानियांचं नार्को टेस्टचं आव्हान जे आहे ते अजित पवारांनी स्वीकारलेलं आहे.
अजित पवारांची जी कालची पत्रकार परिषद झाली त्याच्यात ज्या पद्धतीनं ते बोलत होते, म्हणजे आत्तापर्यंत आपण बघितलंय की कार्यकर्त्यांवर चिडणारे किंवा विरोधी पक्षांना वाटेल तसं धमकवणारे जे
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
Ajit Pawar होते, तर काल एवढं जर मोठं त्यांच्यावर ॲलिगेशन केलं गेलं तर त्यात ते कुठेतरी मला त्या पूर्ण पत्रकार परिषदेत ते गांगरल्यासारखे वाटत होते आणि कुठेतरी ते काहीतरी लपवतायत आणि त्याचं त्यांचं चेहऱ्यावरनं सरळ सरळ कळत होतं की ते काहीतरी खोटं बोलतायत. म्हणूनच माझी मागणी आहे की त्यांची खरं तर त्यांचा फोन पण जप्त केला गेला पाहिजे आणि त्यांची Narco Test झाली पाहिजे.
त्यामध्ये माझी नार्को टेस्टची तयारी आहे, पण मी नार्को टेस्टमध्ये क्लिअर निघालो तर तिनं परत कुठं तुमच्या पुढे यायचं नाही, गप्प घरी बसून संन्यास घ्यायचा आहे का ती तयारी?
आत्ताच काही माध्यमांवर अजित पवारांची प्रतिक्रिया बघितली आणि ते Narco Test करायला तयार आहेत असं ते म्हणालेत. त्यांचं असंही म्हणणं होतं की जर त्यांनी Narco Test केली तर मी सार्वजनिक जीवनातनं मी संन्यास घेतला पाहिजे आणि घरी बसलं पाहिजे. मला चॅलेंज एक्सेप्टेड आहे, तुम्ही प्लीज तुमची Narco Test करा आणि जर असं खरं ठरलं की तुमचा आणि विशाल अग्रवालचा काही संबंध नाही आणि तुम्ही याच्यात काही केलं नाही आहे, माझा तुम्हाला शब्द आहे की याच्या पुढे मी कुठल्याही गोष्टीवर वाच्यता करणार नाही. मला चॅलेंज is accepted. प्रश्नावली फक्त मी लिहून देणार, ते ते प्रश्न तुम्हाला नार्को टेस्टमध्ये विचारले जाणार, एवढंच फक्त सांगायचं आहे.